त्राल भागामध्ये आज सुरू असलेल्या चकमकीमध्ये 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले. जैश ए मोहम्मद संघटनेच्या आसिफ, आमिर आणि यावर या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश मिळालेलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचं आणि त्यांना मदत करणाऱ्या पाकिस्तानी सैन्याचं कंबरडं मोडल्यावर आता भारतीय लष्कराने काश्मीरातही शोधून शोधून दहशतवादी वेचून काढायला सुरुवात केली आहे. बैसरन हल्ल्यानंतर आर्मीच्या हिटलिस्टवरती सध्या 14 दहशतवादी आहेत आणि त्याच यादीतले हे तिघे आहेत अशीही माहिती मिळते. मंगळवारी शोपियानमध्ये लष्कर ए तोयबाच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा झाला होता आणि आज जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. सोमेश, नक्की काय माहिती आणखी या ऑपरेशनबद्दल, या चकमकीबद्दल?
आता जर आपण पाहिलं तर जैश ए मोहम्मदशी संबंधित 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे भारतीय लष्कराकडून. एकूण 14 दहशतवाद्यांची यादी निश्चित केली गेली होती पहलगाम हल्ल्यानंतर, ज्यांचा थेट संबंध होता या संपूर्ण पहलगाम हल्ल्याची कॉन्स्पिरसी यशस्वी करण्यामध्ये आणि पहलगाम हल्ल्याचा कट रचण्यामध्ये. आणि त्या अनुषंगाने जर आता आपण पाहिलं तर आसिफ शेख ज्याचा फोटो हा देखील प्रसिद्ध झालेला आहे. या आसिफ शेखला कंठस्नान घालण्यामध्ये लष्कराला यश आलेलं आहे. आसिफ शेख, हासिम मुसा या सर्व दहशतवाद्यांची नावं ही या सुरक्षा यंत्रणांनी निश्चित केली होती. पहलगाम हल्ल्यानंतर पहलगाम हल्ल्याच्या अनुषंगाने जी एकूण कॉन्स्पिरसी केली गेली त्या कॉन्स्पिरसीमध्ये सहभागी असल्याचा या सर्व दहशतवाद्यांवर संशय आहे. आता निश्चित आहे की जे पहलगाममध्ये प्रत्यक्ष हल्ला करणारे जे 4 दहशतवादी होते त्यांचाही शोध सध्या भारतीय लष्कराकडून, भारतीय सुरक्षा यंत्रणांकडून घेतला जातोय. आणि सध्या जी आपण बातमी ऐकतोय, अगदी परवाच्या दिवशी देखील 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला होता. त्यानंतर आता या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारतीय सुरक्षा यंत्रणांना यश आलेलं आहे. जे एन्काउंटर सुरू होतं त्या एन्काउंटर दरम्यान ही कारवाई झाल्याचं आपल्याला कळतंय.
बरोबर.
काल शोपियानमध्ये सुद्धा एन्काउंटर झालं. तर आपण जर पाहिलं तर संपूर्ण काश्मीर खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लष्कराकडून दहशतवाद्यांच्या विरोधात ऑपरेशन सुरू आहेत आणि त्यामध्ये रोज या सगळ्यांचा शोध घेतला जातोय. एन्काउंटर होत आहेत, एन्काउंटरच्या दरम्यान हे सगळे दहशतवादी मारले जात आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.